नमः शिवाय। शिवशङ्कराय शुद्धाय नीलकण्ठाय धीमहि भक्तवाञ्छितदातारं।
हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांच्या एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. I hope तुम्हाला माझं किचन आवडलं असेल आणि ज्या पद्धतीनं मी अगदी इन्फॉर्मेटिव्ह किचनचा व्हिडिओ शेअर केला, त्याच पद्धतीनं मी आज माझं हे देवघर तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या देवघराबद्दल, माझ्या बाप्पाच्या मूर्तीबद्दल, या घंटांबद्दल खूप सारे तुमचे प्रश्न आहेत, तर त्या साऱ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमधून, या टूर थ्रू मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला बघूया माझं हे छोटंसं देवघर मी कशा पद्धतीनं ऑर्गनाईज केलंय किंवा कशा पद्धतीनं ठेवलंय. बाप्पाला तर तुम्ही पाहताच, जे माझे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत ते. आणि अजून बरेच काही चेंजेस मला यामध्ये करायचे आहेत, जसं की बऱ्याच कॉमेंटही येतात मला देवांच्या रिलेटेड. बट मी ना देवाला खूप माझ्या जवळचं मानते आणि तो माझ्यावर कधीही रागवत नाही. आणि कसं असतं, शेवटी श्रद्धेचा प्रश्न असतो आणि इतकं काही नसतं कडक फॉलो करायचं, असं माझं मत आहे. बट ते जाऊ द्या. चला आपण मंदिर बघूया कसं आहे आमचं आणि काय विचार करून आम्ही हे अशा पद्धतीनं मंदिर बनवलंय. ओके. सगळ्यात महत्त्वाचं तर सुरुवातीला आम्ही ना हे सारं मंदिर, हे जे तुम्ही पाहताय, हे ना आम्ही सागवानमध्ये बनवण्याचं ठरवलं होतं. बट टिकवूडमध्ये म्हणजे सागवानमध्ये हे मंदिर खूप कॉस्टली जात होतं. म्हणून मग आम्ही ज्या लोकांनी आमचं फर्निचर केलं घराचं, त्यांनाच आम्ही ही डिझाईन दाखवली आणि तुम्ही अशा पद्धतीने बनवाल का असं विचारलं, तर त्यांनी हे बनवलेलं आहे. म्हणजेच हा एक साचा बनवला होता असा खाली. इतकं हेवी मंदिर आहे हे, कारण हे हार्डवूडमध्ये आहे, प्लायमध्ये आहे आणि प्लाय हा ग्रीन प्लायचा आम्ही यूज केला आहे, जो खरंच खूप चांगल्या क्वालिटीचा आहे. आणखी एक की ही जी तुम्हाला ग्रीन शीट दिसते, याबद्दल मला ना खूप साऱ्या कॉमेंट होत्या की तू ग्रीन कलर का घेतलास? तर मला हाच पर्टिक्युलर घ्यायचा होता, मला व्हाईट कलर नव्हता घ्यायचा. मला हे कॉम्बिनेशन करायचं होतं वुडन, ग्रीन अँड व्हाईट. तर हे जे तुम्ही डिझाईन पाहताय, यामध्ये मी 5 आपले हिंदू संस्कृतीतले सगळ्यात महत्त्वाची 5 चिन्ह घेतली आहेत, शुभ चिन्ह घेतली आहेत, ज्या प्रत्येक चिन्हाला त्याचा एक स्वतःचा अर्थ आहे. आता मी अर्थ इथं सांगत नाही बसत, अदरवाईज खूप मोठा होईल हा व्हिडिओ, खूप लेंदी होईल आणि त्याच्याशी रिलेटेड मी ऑलरेडी एक व्हिडिओ शेअर केला आहे, तुम्ही नक्की तुम्हाला लिंक देईन जर का कोणाला हवी असेल तर.
तर ओम, कमळ, स्वस्तिक, श्री असे ना 5 सिम्बॉल घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीनं हे स्क्वेअर आमच्या कार्पेंटरनीच इतकं सुंदर बनवलंय बघा तुम्ही. आणि हे लॅमिनेट आहे, जे मरीनचं लॅमिनेट यूज केलंय. बरं, हे जे आहे आतली ही MDFची शीट आहे, जिला डिको पेंट करण्यात आलाय. म्हणजेच मंदिर ज्यांनी बनवलंय त्यांनी ही शीट नाही बनवलेली, ही मशीनवरती बनवून आलेली आहे ही शीट MDFमध्ये आणि डिको पेंटसुद्धा. तर याचा हा वेगळा खर्च, हा वेगळा खर्च. आणि ही जी बाप्पाची जी काही आपण इथं आकृती केलेली आहे, म्हणजे इथं बाप्पा केलेला आहे ओममध्ये, हा बाप्पा, नंतर इथं हा गायत्री मंत्र, हे आम्ही दोघांनी म्हणजे मी आणि आहोंनी विचार करून हे बनवलंय की गायत्री मंत्राला एक त्याचा स्वतःचा खूप चांगला असा अर्थ आहे, जो आपल्या संस्कृतीमध्ये खूप महत्त्वाचा आहे, म्हणून गायत्री मंत्र आणि बाप्पा. चला, आणि हे मी ना मी जुन्या घरी राहायला होते तिकडून मी बनवून आणलंय. त्याच्या पाठीमागे इलेक्ट्रिशियननी लाईट टाकली आहे. तर हे झालं मेन या साच्याबद्दल. अजून एक सगळ्यात महत्त्वाचं की या ज्या तुम्हाला घंट्या दिसत आहेत, तर या घंट्या महाप्लाय नावाचं एक शॉप आहे टिंबर मार्केटमध्ये. ते खूप जुनं शॉप आहे, अगदी खूपच जुनं. तर तिथे आम्हाला या मिळालेल्या आहेत. तर हे बघा, ही चेन आणि ही घंटी. ह्या घंटीचं सगळ्यात जास्त वैशिष्ट्य काय आहे माहिती आहे? ही ना ग्लेजवाली घंटी आहे. म्हणजे ही काढणं किंवा हिला पितांबरीनं घासणं, मेंटेन ठेवणं काहीही गरजेचं नाही. म्हणजे लिटरली हे फक्त आपण पाण्यातून काढू शकतो, याला घासायची गरज नाही. आणि स्त्रियांसाठी याच्यापेक्षा सुखद अजून काय असू शकतं सांगा. हीच का जर का घंटी ही पितळेची असती ना, तर मला याला खूप मेंटेन ठेवायला लागलं असतं, सतत घासत राहावं लागलं असतं आणि हवेने लगेच पितळं काळं दिसायला चालू होतं, हिरवं दिसायला चालू होतं, तुम्हाला माहिती आहे. तर ही ग्लेजवाली घंटी आहे. इथे चेन सोडायला जागा नाही आहे, त्यामुळं फक्त घंटी. आणि तुम्हाला पाहायचं आहे का की याच्यासोबत त्यांनी आम्हाला जे काही स्क्रू दिले होते ते कशा पद्धतीनं काळे पडलेत, कारण त्यांनी सांगून दिलं होतं की हे स्क्रू साधे आहेत, हे स्क्रू पितळेचे नाही आहेत, हे पितळेचे आहेत घंट्या आणि ग्लेझिंगवाल्या घंट्या आहेत. हे बघा, इथे तुम्ही बघू शकता की हा स्क्रू कसा काळा पडलाय, बट he पितळेची घंटी आहे अशी आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं पहा माझे देव. ही जी तुम्ही बाप्पाची मूर्ती पाहताय, ही मूर्ती रामेश्वर चौक नियर दगडूशेठ मंदिर, बुधवार पेठ इथून आणली आहे. त्या रामेश्वर चौकात तुम्ही गेलात ना, तर समोर सारे तुम्हाला पितळेचे शॉप दिसतील आणि त्या शॉपमध्ये कुठेही तुम्ही घेऊ शकता. ही I think आम्हाला 9,000 रुपयाला काहीतरी मिळाली आहे आणि अगदी जेवढ्या हाईटची मूर्ती असायला हवी तेवढीच आहे ही. आता मी विसरले की किती सेंटीमीटर वगैरे, पण तुम्ही बघू शकता की जर का तुम्ही वास्तुशास्त्र वगैरे फॉलो करत असाल तर. एक विठ्ठल रुक्मिणी आहेत आणि इथे माझे अक्कलकोटवरून आलेले श्री स्वामी समर्थ आहेत. आणि बाकीचे जे अन्नपूर्णा आहे, कामधेनू आहे, शंकराची पिंड आहे, नागवाली शंकराची पिंड असू नये म्हणतात, म्हणून मग मी ही अशी विदाऊट नागाची फणीची ही एक आणली आहे आणि ही मी जेजुरीतून आणली आहे. आणि हा आमचा सिद्धनाथ आहे कुलदैवत, लग्नात दिलेला बाळकृष्ण, लग्नात दिलेला गणेशा, ही अन्नपूर्णा आणि ही महालक्ष्मी जी आपल्याला दिवाळीमध्ये पूजण्यासाठी लागते, म्हणून मी इथं नवीन घरी राहायला आल्यानंतर घेऊन आली आहे. आणि हा जो कलश आहे, या कलशाला मी कधी चाफ्याची पानं लावते, कधी खाऊची पानं असतील तर लावते, नाहीतर असा पूजते, कारण माझी आई पूजते म्हणून मीही पूजते. आणि मला आवडतं असं मंदिरामध्ये कलश ठेवायला, नेहमीच छान वाटतं म्हणून. मोरपीस असावे बोलतात म्हणून एक बासुरी होती, त्या बासुरीमध्ये मोरपंख ठेवलेले आहेत. आणि बासुरी ही कृष्णाला तितकीच प्रिय होती जितकं मोरपंख प्रिय होतं. चला आता पुढे अजून एक या सुवर्णदीपबद्दलही विचारलं जातं की हा कुठून घेतलाय, तर हा आहे अवेलेबल ऑनलाईन, मी याची लिंक देते किंवा टॅग करते. आणि हा माझा दिवा जो विजत नाही म्हणून हा अशा पद्धतीचा सुवर्णदीप हा दिवसा मी लावत नाही, कारण हा विजतो खिडकी उघडल्यानंतर, कारण इथं ओपनच आहे, हा रात्रीचा लावला जातो. आणि इथे कापूर टाकायचा, भीमसेनी कापूर टाकायचा इथे. हे हळदी कुंकवासाठी कल्पनाने मला गिफ्ट दिलेलं आहे, पण यामध्ये गजलक्ष्मी आहे आणि छान दिसते म्हणून मी हे असं इथं ठेवलंय. म्हणजे हळदी कुंकू ते हळदी कुंकूसाठी लगेच पटकन घेताही येईल आणि माझ्या मंदिराची शोभाही वाढवली आहे त्याने. आता ऑर्गनाईज कसं केलंय बाकीचं मंदिर ते बघूया. हा मेन भाग झाल्यानंतर इथे ही अशी एक प्लेट, काय बोलतो आपण, ड्रॉवर आहे. यामध्ये मी रोजचं जे काही ताट आहे यामध्ये फुलं घेते. इथला जे काही म्हणजे धूळ वगैरे असते ती काढून घ्यायला किंवा फुलं काढून घ्यायला किंवा अगरबत्तीचं सांडले असेल तर काढून घ्यायला. आणि एक माचीस बॉक्स ही आहे इथे. साईबाबा शिर्डी इथून आणलेला अंगारा सुद्धा आहे. आता हा ड्रॉवर बघा माझा, आणि हा नेहमी असाच असतो. मी मागेच एकदा हे शेअर केलं होतं की हे कशा पद्धतीनं मी ऑर्गनाईज केले. इथे एक्स्ट्राचे हे बघा, गिफ्टमध्ये आलेला दिवा, एक इथे शिवलीलामृत आहे, ग्रंथ आहे, काही छोटी पुस्तकं आहेत देवाची, एक्स्ट्राच्या वाती, आपली माळ आहे एक जी गुरुचरित्र पारायण करताना लागते, आणि हळदी कुंकू, बाकीचं सगळं देवाचं हे साहित्य. इथेही हे गंगाजल आहे, आई जेव्हा गेली होती तिकडे तिथून घेऊन आली आहे. आणि आईनं दिलेले काही दिवे, हे हळदी कुंकवाचं आलेलं सामान, आणि माझ्याकडचा हा ग्रंथसंग्रह ज्यामध्ये बरेच ग्रंथ आहेत.
हे बघा, भगवद्गीता आहे, ज्ञानेश्वरी आहे, गजानन विजय आहे, गुरुचरित्र आहे. आणि हे बघा खाली इथे मोठा एक, ही एक वेगळी मोठी ज्ञानेश्वरी आहे. तर हा माझा ग्रंथसंग्रह आहे. इथे दिवाळीचे हे दिवे आहेत जे मी अधूनमधून लावत असते. अगरबत्त्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. ईशा फाउंडेशनमधून कोईमतूरवरून गौरीने आणलेली ही आमची आणि अजून आहे. तर आणि इथे हे देवाची वस्त्र आहेत सगळी, बघू शकता तुम्ही. या इकडे ही सारी देवाची वस्त्र आहेत जी आपल्याला रोज पूजेला लागतात. आणि बरं का, हे ना मी दरवर्षी वेगळं आणत नाही. हे खूप वर्षांपासून चालत आलेली माझी ही सुगडी आहे जी मी संक्रांतीला पूजते. आणि मी असं काही मानत नाही की प्रत्येक वेळेला नवीनच पाहिजे, नाही. हे मी खूप वर्षांपासून यूज करते. हे दिवाळीतले काही दिवे आहेत. आणि तशाच त्याच पद्धतीनं इथे दोन मूर्ती आहेत. आपण जी गणपतीमध्ये उपवास करतो ना, कसला उपवास बोलतात त्याला, हरतालकीचा उपवास, मला आठवत नाही तर आहो सांगतायत. तर हरतालिका आहेत दोन, रिद्धी सिद्धी म्हणतात ना त्यांना, सॉरी काय माहिती नाही, बट देवी आहेत. आणि हे हळदी कुंकू जे ईशा फाउंडेशनमधून गौरीनं आणलंय. माझं वडाचं जे काही धागा असतो तो सुद्धा मी आणलाय रिटर्न इथे. इबित्त आहे. हे सगळं देवाचं साहित्य आहे जे अशा पद्धतीनं मी ऑर्गनाईज केलंय. आता हा खालचा कप्पा बघूया आपण. हे बघा, आपल्याला दिवाळीला लागणारे दिवे, कंदील, माझे काही फ्लॉवर पॉट आणि आपले हे जे काही तांब्याचे कलश आहे, छोटा मोठा, या मोठ्या समया, देवाचं तेल, छोट्या समया आणि बरंचसं दिवाळीतलं डेकोरेशनचं साहित्य आणि यूज अँड थ्रोचे काही ग्लासेस, प्लेटा, एक्स्ट्राचे कप्स हे मी इथंच ठेवलेत, कारण जर का लागले तर इथल्या इथे हॉलमध्ये हे इथून पटकन घेता येतात. हे अशा पद्धतीनं खाली इतका सारा स्पेस आहे आणि अजून खूप सारा स्पेस रिकामा आहे, जिथे मी बऱ्यापैकी काही देवाचं अजून एक्स्ट्रा माझ्याकडे काही आलं तर ठेवू शकते. मी पूर्वी यामध्ये ना देवाचा पाट, चौरंग ठेवायची, बट तो मी आता बेडमध्ये ठेवून दिलाय, त्यामुळे चौरंग वगैरे इथं नाहीये. बट तरीसुद्धा चौरंग वगैरे इथं मी ठेवू शकते, एवढा स्पेस आहे. म्हणजे असं स्पेसियस माझं मंदिर आहे. हे जे तुम्ही हे पाहताय ना, हे पण नॉब हे किती छान आहेत बघा. याचं ग्लेझिंग बिलकुल गेलेलं नाहीये 3 वर्षापासून, अगदी छान आहे. मी त्याला अगदी घासून पुसून ठेवते. तर हे सुद्धा त्या ब्रह्मा प्लायमधूनच आणलेलं आहे. जिथून आम्ही मेन मटेरियल उचललं होतं ना त्या शॉप जयदीप प्लायमधून, जयदीप प्लायच्याच पुढे थोडंसं गेलं की अपोजिट साईडला हे ब्रह्मा प्लाय आहे, जिथे तुम्हाला गॅरंटीड हे ज्या काही घंट्या, हे नॉब हे मिळतील. हे काही प्रमोशन नाही आहे, ते काही मला पैसे देणार नाही आहेत, पण खरंच छान मटेरियल त्यांच्याकडून मिळाले म्हणून मी हे शेअर केलं.
तर कसं वाटलं हे मंदिर मला नक्की सांगा कॉमेंट करून. अगदी खूप श्रद्धेने आणि मनापासून आम्ही हे ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. आम्ही खूप काटेकोरपणाने नाही फॉलो करत आणि तसंच असावं असं माझं मत आहे पर्सनली. तर चला मग याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. हाईप द्या. सॉरी, आता नवीन जे फीचर आलंय ते नक्कीच यूज करत असाल अशी मी आशा करते. करत नसाल तर नक्की करा आणि मला हाईप द्या. आणि चला मग उद्या भेटेन पुन्हा एकदा एका छानशा व्हिडिओमध्ये. कॉमेंट करत राहा. जरी मी कॉमेंटला ॲन्सर नाही केले तरी मी कमेंट वाचतीये. जेव्हा मी परत येईन फिरून तेव्हा मी निवांत तुमच्या कॉमेंटना ॲन्सर करेन किंवा ट्रिपमध्ये असताना सुद्धा मी जेव्हा मला वेळ मिळतोय त्या त्या पद्धतीने मी ॲन्सर करत राहीन. चलो बाय.